नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की F T O F T O याचा नेमकं अर्थ काय आहे. कारण की खूप सारे शेतकऱ्यांनी जेव्हा पी एम किसानची वेबसाईट चेक केली तेव्हा त्यांना तिथं असे आढळून आले की एफ टी ओ जे आहे त्याच्यासमोर नो लिहिलेलं आहे, म्हणजेच नाही लिहिलेलं आहे. तर एफ टी ओ जर का नो असेल तर आपल्या खात्याला काही फरक पडणार का, काही आपल्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत की नाही आहेत, याबद्दल आपण पूर्ण डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि जर का ज्या शेतकऱ्यांना माहीत नसेल की नमोचे किंवा पी एमचे हप्ते केव्हा येणार आहेत त्याची देखील तारीख आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. तर तुम्ही काय करा, व्हिडिओला शेवटपर्यंत जरूर बघा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, F T O F T O दुसरं काही नसून ऑर्डर ट्रान्सफर फंड आहे, दुसरं काही नाही. तर हा जो फंड असतो हा ज्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये ती माहिती पाठव म्हणजे ती पैसे पाठवले जातात त्यावेळेस तो तिथे यस होऊन जातो. परंतु सध्या तुमचे खात खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले नाही आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे की केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे हे पैसे एकाच वेळेस येऊ शकतात. जर का <clears throat> आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेले बी होतं की ज्यावेळेस केंद्राचे पी एमचे पैसे येतील त्याच वेळेस आम्ही नमोचा सहावा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करू. आणि ते बोलले होते की दोन हजाराच्या ऐवजी आम्ही तीन हजार देऊ, परंतु आता सध्या तरी तशी काही हालचाल दिसत नाही आहे. बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयेच येणार आहेत आणि पी एमचे दोन हजार असे टोटल मिळून चार हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. तरीसुद्धा जर का असं काही आढळलं की तीन हजार येणार आहे की दोन हजार येणार आहे, मी आपल्याला सर्वप्रथम कळून देणार आहोत. आणि याची जी तारीख आहे तर पी एमच्या हप्त्याची जी तारीख आहे ही चोवीस फेब्रुवारी ही डिसाईड झालेली आहे. त्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे त्यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत हे वाटपाला सुरुवात करणार आहेत आणि तेव्हाच तो एफ टी ओ जे आहे त्याचे एक दोन दिवसाआधी हा चालू होऊन जाणार आहे. म्हणजे की तिथं फंड ट्रान्सफर हे ऑप्शन येस होऊन जाणार आहे, म्हणजे की तुमच्या खात्यामध्ये फंड येण्यास आता सुरुवात होऊन राहिलेली आहे, मतलब ते प्रोसेसिंगमध्ये पडलेलं आहे, तेव्हा तुमच्या तिथे येस होऊन जाणार. आणि जर का तरी होत नसेल तर तुम्ही एक वेळा तुमची के वाय सी वगैरे चेक करून घेता, कारण की आता चोवीस तारखेला काही जास्त दिवस राहिलेले नाही आहेत. तरी तुम्ही तुमची K Y C, E K Y C आणि आधार लिंक बँकेला असलं पाहिजे, बँकेचं पासबुक म्हणजे चालू असलं पाहिजे, कारण की खूप सारे शेतकऱ्यांचे पासबुक जे असतात हे बंद पडलेले असतात, म्हणून त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत नाही. तर त्याकरिता तुम्ही काय करा की तुमचे ज्या ऑल डिटेल्स आहेत ह्या एक वेळ चेक करून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही तुमची तुम्हाला पी एम किंवा नमोच्या याचा जो आहे तो लाभ होणार. तर चला या, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, एक शेअर करा, एक सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.